राज्य सरकारने आज अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून जून महिन्याचा 12 हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने आता या ठिकाणी वेळापत्रक जाहीर केले आहे. आता नेमका जून महिन्याचा 12 हप्ता केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे हे देखील आता राज्य सरकारतर्फे जाहीर करण्यामध्ये आले आहे. आता नेमका जून महिन्याचा 12 हप्ता किती वाजता जमा होणार आहे सर्व काही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण की आता राज्य सरकारने हप्ता वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी केली आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती आता सरकारपर्यंत या ठिकाणी पोहोचली आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यानंतर महिला व बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे असतील, यांनी आता लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा जाहीर केली असून साधारणतः राज्यातील 2 कोटी 50 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12 हप्ता हा आता वितरित केला जाणार आहे. साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. फक्त आता हप्ताच नव्हे तर अजून दोन योजनांचे पैसे या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर आता चांगलीच रक्कम ही थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारमुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा आता मिळणार आहे. कारण की अन्नपूर्णा योजनेचा देखील 830 रुपयांचा हप्ता म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा 12वा हप्ता आणि अन्नपूर्णा योजनेचा 830 रुपयांचा हप्ता आता थेट तुमच्या बँक खात्यावरती एकत्र जमा होणार आहे आणि त्यानंतर एकूण 40,000 रुपयांचा लाभ देखील आता तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर तीन योजनांचे पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. आता राज्य सरकारने पहिल्या टप्प्याकरिता 50 ते 60 लाडक्या बहिणी पात्र केल्या आहेत. म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 50 ते 60 लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता जमा होणार आहे. राज्य सरकारने आता हप्ता वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी या ठिकाणी केली आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी राज्य सरकारने जिल्ह्यांची देखील यादी जाहीर केली आहे. म्हणजेच की साधारणतः तीन टप्प्यांमध्ये जून महिन्याचा 12 हप्ता वाटप होणार असून यामध्ये पहिल्या पहिल्या टप्प्याकरिता 9 जिल्ह्यांची यादी राज्य सरकारने जाहीर केली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर पहिल्या टप्प्यामध्ये 9 जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व पात्र जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की तीन टप्प्यांमध्ये जून महिन्याच्या 12 हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 9 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे, त्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका जून महिन्याचा 12 हप्ता केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे, त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता असेल आणि त्यानंतर एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा, म्हणजेच की सर्व काही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी एकच विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आता फक्त वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, कारण की राज्य सरकारने देखील अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक नव्हे तर 3 योजनांचे पैसे या ठिकाणी आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, त्यासाठी फक्त थोडा वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी फक्त लक्ष देत चला, तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची या ठिकाणी आता आपण उत्तरे पाहणार आहोत, त्यासाठी आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता DBT अंतर्गत थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे ह्या आता पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता महिलांना 100% हप्ता हा देण्यामध्ये येणार आहे, कारण की आता राज्य सरकारने हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी पूर्ण तयारी केली आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती आता या ठिकाणी सरकारपर्यंत पोहोचली आहे. साधारणतः आता 3000 कोटी रुपये म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापोटी साधारणतः किती तर 3000 कोटी रुपये असा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो या ठिकाणी मिळण्याचा आता मार्ग मोकळा झालेला आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींची आता या ठिकाणी प्रतीक्षा संपलेली आहे. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. 9 जिल्ह्यामध्ये आता तयारी पूर्ण झाली असून कोणत्या क्षणी आता पैसे जमा होणार आहेत, म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता हा आता 3 टप्प्यांमध्ये वाटप होणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने 9 जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये आता 9 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता पुणे जिल्हा असेल, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, बीड जिल्हा आहे, जालना आहे, त्यानंतर नंदुरबार असेल, त्यानंतर नाशिक असेल, नागपूर असेल, त्यानंतर या ठिकाणी पालघर असेल, धुळे असेल. म्हणजेच की साधारणतः 9 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा होणार आहे. म्हणजेच की साधारणतः 3 टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप हे आता करण्यामध्ये येणार आहे. आता हप्ता जो आहे तो नेमका किती वाजता जमा होणार आहे ते देखील पुढे मी सांगणार आहे, त्याकरिता फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची प्रतीक्षा संपली आहे. मात्र आता राज्य सरकारची एक अतिशय महत्त्वाची आणि अर्जंट सूचना आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला, कारण की आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो आता वाटप तर होणारच आहे, मात्र त्यासाठी म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याच्या लाभासाठी आता तुम्हाला 2 महत्त्वाचे कामे तात्काळ करायचे आहेत आणि हे 2 महत्त्वाचे कामे केली तरच तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे, अन्यथा हप्ता मिळण्यास उशीर देखील होऊ शकतो किंवा हप्त्यापासून तुम्ही वंचित देखील राहू शकता. तर आता काय करायचं आहे लक्षपूर्वक ऐकत चला. आता लाडकी बहीण योजनेला या ठिकाणी एक वर्ष पूर्ण झाले असल्यामुळे आता तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. राज्य सरकारने यामध्ये आता नवीन नियम लागू केला असल्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या 12व्या हप्त्याच्या लाभासाठी आणि इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी तुम्हाला पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे eKYC करावी लागणार आहे. तुम्ही घर बसल्या मोबाईलद्वारे देखील ऑनलाईन पद्धतीने eKYC करू शकता किंवा आधार सेंटर असेल किंवा ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही फक्त 5 मिनिटांमध्ये eKYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता आणि eKYC केली तरच तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. दुसरी महत्त्वाची सूचना म्हणजे आता तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असेल तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा होणार आहे, अन्यथा हप्ता मिळण्यास तुम्हाला उशीर देखील होऊ शकतो. यासाठी काय करायचं आहे तर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. लिंक असेल तर काहीच काळजी करायची गरज नाही. जर लिंक नसेल तर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी त्वरित लिंक करून घ्या. म्हणजेच की हे दोन महत्त्वाचे कामे तुम्ही करू शकता. हे दोन महत्त्वाचे कामे जर केलेली असतील तर कसलीच काळजी करण्याची गरज नाही. केलेली नसतील तर तात्काळ करून घ्या, कारण की हे दोन महत्त्वाचे कामे केली तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होणार आहे. आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींना 500 रुपयांचा, काही लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा आणि काही लाडक्या बहिणींना एकूण 3000 रुपये या पद्धतीने आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता हा 500 रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11वा हप्ता मिळाला होता अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता 1500 रुपयांचा मिळणार आहे. आणि काही कारणास्तव ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये मिळाले नव्हते अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 3000 रुपये अशा पद्धतीने जून महिन्याचा 12वा हप्ता हा आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जून महिन्याचा 12वा हप्ता नेमका तुमच्या जिल्ह्यामध्ये केव्हा जमा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ देखील कसा मिळवायचा ते देखील सांगत आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा एकूण 830 रुपयांचा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता 830 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा लक्षपूर्वक ऐकत चला, कारण की तुमचा आता चांगलाच फायदा या ठिकाणी होणार आहे. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे आता 1500 रुपये प्लस आता गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये अशी रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. म्हणजेच की सोप्या पद्धतीमध्ये जर सांगायचं झालं तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये 830 रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी अर्ज करायचा आहे. याच्यासाठी तुमच्या घरातील गॅस हा महिलेच्या नावावरती म्हणजे तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी देखील लिंक असणं आवश्यक आहे, कारण की जो गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की थोडक्यामध्ये जर पाहायला गेलं तर तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठराल आणि वर्षाचे तुम्हाला 3 हप्ते मिळणार आहेत. प्रति हप्ता 830 रुपये याप्रमाणे वर्षाचे 3 हप्ते म्हणजेच की साधारणतः 2490 रुपयांची रक्कम ही थेट तुमच्या बँक खात्यावरती हस्तांतरित करण्यामध्ये येईल. अशा प्रकारे तुम्ही गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेऊ शकता. सोबतच गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी नक्कीच करू शकता. अशा प्रकारे तुम्ही गॅस सिलेंडर योजनेचा नक्कीच लाभ हा मिळवू शकता. त्यानंतर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे तर आम्हाला माहीत झाले आहे, पण आता एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते आपण पाहूयात. आणि त्यानंतर जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो नेमका फिक्स कोणत्या तारखेला कोणत्या वेळेमध्ये जमा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा? एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला असून लाडक्या बहिणींना आता या ठिकाणी व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयापर्यंत आता राज्य सरकार कर्ज देणार आहे. कर्जाच्या लाभासाठी तुम्ही अर्ज करू शकता. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. यासाठी ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठराल. साधारणतः 5 ते 6 कागदपत्रे याच्यासाठी लागणार आहेत, म्हणजेच की तुमचे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, मोबाईल नंबर असेल, तुमच्या पासबुकचा फोटो असेल, म्हणजेच की तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल. साधारणतः 5 ते 6 कागदपत्रे घेऊन तुम्ही एखाद्या ई सेवा केंद्रावरती जाऊन हा अर्ज करू शकता. म्हणजेच की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. एकूण 40,000 रुपयांचे कर्ज मिळवण्यासाठी अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठराल आणि तुम्ही एकूण 40,000 रुपयांचा लाभ मिळवू शकता. आणि तुम्ही एकदा 40,000 रुपयांचे कर्ज काढले तर ही रक्कम तुम्हाला परतफेड करण्याची गरज पडणार नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो नंतर बँकेकडे दिला जाणार आहे. जोपर्यंत 40,000 रुपयांची रक्कम परतफेड होत नाही तोपर्यंत तुमचा 1,500 रुपयांचा हप्ता तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल. अशा प्रकारे तुम्ही एकूण 40,000 रुपयांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी 100% लाभ हा मिळवू शकता.
त्यानंतर आता महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींची जी प्रतीक्षा आहे, म्हणजेच की नेमका जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार, किती रुपयांचा मिळणार ते तर आपण पाहिलेच आहे. म्हणजेच की 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे आणि ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत अशा लाडक्या बहिणींना 500 रुपये, ज्या लाडक्या बहिणींना काही कारणास्तव मे महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता हा 3000 रुपये, म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये अशाप्रमाणे 3000 रुपये देखील काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. पैसे जमा होताच तुम्हाला मॅसेज येणार आहे, क्रेडिट your मनी अशा प्रकारचा तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मॅसेज हा पाहायला मिळणार आहे आणि मॅसेज पाहिल्यानंतर तुम्ही बँकेमध्ये जाऊन हे पैसे काढून आणू शकता. अशा प्रकारे आता हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील साधारणतः 2.5 कोटी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येणार आहे. साधारणतः 3000 कोटी रुपये असा निधी, म्हणजेच की जून महिन्याच्या 12 हप्त्यापोटी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. आता महत्त्वाची बातमी म्हणजे जो जून महिन्याचा 12 हप्ता आहे तो कधी मिळणार? तर आता या संदर्भामध्ये महत्त्वाची बातमी पाहायला जर गेलं तर आता जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच की जून महिन्याच्या अखेरीस या ठिकाणी जून महिन्याचा 12वा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर अजून 3 ते 4 दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा आता जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र हप्त्याच्या लाभासाठी eKYCची प्रक्रिया आणि आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक आहे की नाही हे एकदा चेक करा. जर असेल तर कसलेच काळजी करण्याची गरज नाही, कारण की जून महिन्याचा 12वा हप्ता आता सर्वच लाडक्या बहिणींना मिळणार नाही. अनेक लाडक्या बहिणी हप्त्यापासून वंचित राहणार आहेत, कारण की याचं मुख्य कारण म्हणजे बऱ्याच लाडक्या बहिणींचा आता आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक नसल्यामुळे आता अनेक लाडक्या बहिणी हप्त्यापासून वंचित आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणती दक्षता घ्यायची आहे तर तुमचा आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला सर्वात आधी चेक करणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. तुम्ही हे चेक करू शकता आणि चेक केल्यानंतर जर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी जर लिंक असेल तर कसलीच अडचण या ठिकाणी येणार नाही. म्हणजेच की अशा प्रकारे तुमच्या थेट बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता ही eKYC का करावी, तर आता लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि बोगस लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेऊ नयेत, यामुळे आता तुम्हाला eKYC करावी लागणार आहे. राज्य सरकारने आता प्रत्येक लाडक्या बहिणींना eKYC करणे अनिवार्य केले असल्यामुळे तुम्हाला नक्कीच म्हणजेच की 100% या ठिकाणी हप्त्याच्या लाभासाठी eKYC करणे अनिवार्य करण्यामध्ये आले असल्यामुळे तुम्ही 100% म्हणजेच की नक्की हप्त्याच्या लाभासाठी eKYC करून घ्या. eKYC केले तरच तुम्ही इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी पात्र ठरू शकता, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. म्हणजेच की थोडक्यामध्ये जर पाहायला गेलं तर अजून 3 ते 4 दिवसानंतर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.